महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कॉंग्रेस नेते राहुल गांधी यांनी पुन्हा नवा वाद ओढवून घेतला असून राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जातीवर प्रश्नचिन्ह निर्माण केल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटले आहे. धुळे शहरात या वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ धुळे महानगर भारतीय जनता पार्टीच्या वतीने राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची धिंड काढून शहरातील झाशी राणी चौक परिसरात राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे बघावयास मिळाले. यावेळी राहुल गांधींच्या विरोधात भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. भारतीय जनता पार्टीचे मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले.
या पप्पूने जो मोदी साहेबांचा अपमान केलेला आहे, त्याबद्दल आम्ही धुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.